Vedh news twenty four, वेध जनमनाचा.
कोल्हापुरातील शाहूपुरी चौथ्या गल्लीत राहणाऱ्या संदीप विश्वनाथ नष्टे आणि त्यांच्या कुटुंबियांना सोमवारी रात्री अज्ञातानं पिस्तुलाच्या धाकानं धमकावल्याची घटना उघडकीस आली. पोलीस असल्याचं सांगून एक अज्ञात तरुण सोमवारी रात्री साडेनऊच्या सुमारास नष्टे यांच्या घरी आला. संदीप नष्टे यांचं नाव घेत तो थेट घरात घुसला. सहा फूट उंचीच्या त्या तरुणाच्या चेहऱ्यावर मास्क होता. पोलीस असल्याचं सांगत, तुमच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार आहे, तुम्हाला तडजोड करावी लागेल, अन्यथा प्रकरण हाताबाहेर जाईल असा नष्टे कुटुंबियांवर दबाव टाकला. कुठली आणि कोणाची तक्रार आहे अशी विचारणा केल्यावर त्या तरुणानं वाद घालण्यास सुरुवात केली. त्यामुळे संदीप नष्टे यांना तो भामटा असल्याचा संशय आला. त्यांनी त्या तरुणाला घरातून हाकलून काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्या तरुणानं पिस्तूल काढत संदीप नष्टे यांच्या डोक्याला लावत त्यांना ठार मारण्याची धमकी दिली. त्यामुळे नष्टे कुटुंबीय प्रचंड घाबरलं. दरम्यानच्या कालावधीत एक मुलगा त्यांच्या घरी आला. त्यालाही त्यानं ओलीस ठेवलं. त्याचवेळी संदीप नष्टे यांचे मित्रमंडळी तिथं आल्यानं पिस्तुलाचा धाक दाखवणारा तरुण घाबरला. त्यानं तिथून पळ काढला. खंडणी मारण्यासाठीच त्या तरुणानं हे कृत्य केल्याची शक्यता नष्टे यांनी व्यक्त केली. या प्रकरणी संदीप नष्टे यांचे पत्रकार मित्र संतोष पाटील, शीतल धनवडे यांनी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, उपअधीक्षक अजित टिके यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. हे अधिकारी ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले. नष्टे यांनी सोमवारी रात्री उशिरा शाहूपुरी पोलिसात तक्रार दिली. या घटनेमुळे शाहूपुरी सारख्या भरवस्तीत एका खंडणीखोरानं थेट पिस्तुलाचा धाक दाखवत व्यापारी कुटुंबाला लुटण्याचा प्रयत्न केला. यामुळे नागरिकांच्यात खळबळ उडाली.
सांगाल?
काल रात्री साडेनऊच्या दरम्यान अनोळखी माणूस आत येऊन अ, बंदुकीचा धाक दाखवून पैसे अ, काढण्याच्या ह्याच्याने आला होता, अ, उद्देशाने आणि सगळ्यांना आम्हाला धमकावून वगैरे गन पॉईंटला धरून ठेवला होता घरात. तोपर्यंत माझ्या मित्रांना कळून ते आले आणि त्यांनी मग पोलीस यंत्रणा वगैरे येऊन सगळं व्यवस्थित, पोलिसांनी पण सहकार्य खूप केलं आणि तपास पण योग्य दिशेने चालला असं वाटतं. नसल्यामुळे काय माहिती नाही कोण आहे.
काय उद्देश काय होता?
मास्क लावला होता त्यांनी आणि फक्त उद्देश काय माहीत नाही म्हणजे असं.
उ- उद्देश काय आहे त्याचा? किती रुपयाची?
मागणी काय अशी रुपयात केली आपण मिटवून घ्या, मिटवून एवढंच म्हणतो. तुम्हाला सहकार्य केलं पोलीस स्टेशन. रात्रीच्या रात्री सगळं डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिकवाले सगळे आले, पटापट सगळे अ, ते त्याप्रमाणे त्यांनी ॲक्शन्स पण घेतल्या. रात्रीच फिर्याद दाखल करून घेतली F I R.
Vedh news twenty four या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.